बातमी भिवंडीतून. भिवंडीमध्ये उड्डाणपुलावर दोन भरधाव चारचाकींचा अपघात झाला. अपघातानंतर चारचाकीची दुचाकीला धडक सुद्धा बसली. उड्डाणपुलावरून रस्त्यावर पडल्यानं दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दुचाकीस्वार राहुल तरे यांचा मृत्यू झालाय. कार चालक जखमी आहे आणि या प्रकरणी आता पोलीस पुढचा तपास करतायत.
आपण साईबाबा ते भिवंडीच्या दिशेने साधारणतः 150 मीटरच्या आसपास ब्रिजवरच्या साईडला हा दोन फोर व्हीलर आणि त्यामध्ये एक मोटरसायकल असा अपघात झाला. जी एक फोर व्हीलर जी होती होंडा सिटी, तो रांजनोली नाक्याकडून भिवंडीकडे चालला होता आणि जो XUV 300 जी कार होती महिंद्राची, तो त्यामध्ये एक व्यक्ती स्वतः एकटा बसलेला, तो ड्राईव्ह करून हा कल्याणच्या साईडला चालला होता.